माणसं बाहेर हात मारतील यात नवल नाही हो, घरात सुद्धा हात मारीत आहेत. काय दुर्दैव आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, वाघाला किती भूक लागली ना ते हरळ खाणार नाही, पण माणसाला भूक लागली ना ते भावाला खाते, आईला खाते, बहिणीला खाते, जिथं मिळेल तिथं हात मारीत राहते. ते गावाला इकडे खोली विकून रिकाम होते. म्युन्सिपाल्टीच्या अधिकाऱ्याला हाताशी धरून फार वाटोळ करते, उन्हाळा करते त्यांचं. काय मला कळ, आपलीच आहे ना ती, पण त्याला कळालं नाही, खाऊन टाकते ते. आमच्याकडे तलाठी येतो येतो दहा वाजता झोपतो. आता त्याचं पोरग जातं, झोपतं आठ वाजता, सकाळी सात वाजता शाळेत जातं. बापांची हीच अवस्था आहे दादा. बापाने नुसत्या संपत्त्या जमा करायचं चालवलंय बरं का. बाप डायरेक्ट रविवारीच दिसतो पोरांना कधी. हा, मग ते आईला विचारतं हे कोण आहे, ते म्हणते पप्पा आहे. ते म्हणते मग इतर दिवशी दिसत नाही. ती म्हणते संडे फादर आहे. रविवारी दिसणारा बाप, ही संकल्पना आहे आता. ए बाप पोर पोरांना जास्त काही द्यायचं नाही, पोरांबरोबर थांबा, त्यांना शिकवा, त्यांना मुद्दल द्या आणि त्याला कामाला लावा. ही संपत्ती आमची, आम्ही भोगणार आहे. काय माणसं भोगतीच नाही दादा, मरात आहे असं जमा करू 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 करू, लोकलच्या वाऱ्या करू करू, धोतराला गाठीन बँकेत कोटी जगात आहे काय? काय नपुसका पद्मिनीचे सोहळे, माणसानं त्याचा उपभोगही घेत नाही. एल I सीचे हप्ते रेग्युलर भरते, बरं ती मेल्यावर पैसे भेटणार आहे कधी? बरं ते एल I C agent आहे ना, ते सुद्धा फार जोरात प्लॅन सांगते, एवढे मिळाले का एवढे मिळतील, एवढे भरले का एवढे मिळतील, एवढे भरले का एवढे मिळतील, एवढे भरले का एवढे मिळतील, आणि मेल्यावर एवढे मिळतील. <laughs> आता काय चितेव ठेवून जाळी तो काय पागल, गेलं गेलं संपलं. बरं तुम्ही सांगू काय, काही कुणाचं नाही, आपण मेलो जग संपलं, आप मर गए पीछे डूब गई दुनिया, काही राहत नाही. जीवन सुंदर जगलं पाहिजे, माणसं जगतीच नाही हो. चांगल्या ठिकाणी फ्लॅट आहे तिथं, पण चपला पाहिलं ना उघडलेलाच घालते. त्याला म्हणलं का रे, म्हणलं नाही लोक जळत आहेत. आता तुया कोण जळन, तू नीट मर ना, नीट मरत नाही हे दुर्दैव आहे दादा. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
ऐका, ते पोराला शाळेतून प्रोग्रेस कार्ड दिले टीचरनी, म्हणले याच्यावर बापाची सही आण. आता हे महाशय यायचे दहा वाजता आणि उठायचे सकाळी दहा वाजता, बारा वाजता झोपणार, सकाळी दहाला उठणार. तुम्हाला सांगू का, माणसानं सकाळी लवकर उठावं. ज्याला नामसाधना करायची, ज्या पोरांना अभ्यास करायचा आहे, ज्याला काही साधना आहे, त्यांना लवकर उठावं. तुम्ही म्हणाल काय गरज आहे, याचं कारण सांगतो ऐका. सकाळी कुठेही प्रवासाला निघा, रस्ते क्लिअर असतात, ट्रॅफिक कमी असतं. किती हेवी फाईल असू द्या डाउनलोड करायला, सकाळी इंटरनेटचं स्पीड चांगलं असतं. तसं सकाळी जे राक्षस वृत्तीची लोक आहे ना, ही लेट उठत आहेत आणि त्यांची स्पंदनं हवेत कमी असतात. काय, आणि त्याच्यामुळे तुमची साधना तितक्या जोरानं होत राहते. पण आता सध्या अवघड आहे, बेड टीप येणाऱ्यांना हे ज्ञान पचणार नाही, फार अवघड आहे. म्हणून तुम्हाला सांगू काय, सकाळी लवकर उठावं. आता हा उठायचा दहा वाजता, पोरग आठला शाळेत जायचं, हा यायचा रात्री बारा वाजता, पोरग सातला सातला यायचा, आठला झोपून जायचं क्लासवरून. ऐका, तीन दिवस झालं त्या प्रोग्रेस कार्डवर सही नाही.
त्या टीचरनं सांगितलं, पप्या आता जर सही केली नाही तर तुला शाळेतून काढून टाकू. ते आईकडे आलं, म्हणलं आई याच्यावर सही घे, नाही तर मला स्कूल मग. ती म्हणते आज घेते, काळजी करू नका. हे माशे आले रात्री बारा वाजता, झोपले, म्हणजे जीवन झोपले, नुसते जीवनच झोपले नाही, घेऊन सुद्धा झोपले. सकाळी आईनं उठवलं, उठा, लेकराच्या काही शिक्षणाची काळजी, हा पेन घ्या सही करा. उजव्या हातात पेन दिला महाराज. पाच मिनिटं झाली, दहा मिनिटं झाली, पण उजवा हात सहीच करीना हो, नुसता डावा हात पुढे यायचा त्याचा. तिच्या बायकोच्या ध्यानात आलं काय गडबड आहे तलाठी. ती गेली आतून पाकिटातून शंभर रुपये आणले. जवा डाव्या हातात ठेवले तेव्हा उजव्या हाताने सही केली. एवढे मला एवढे जमा करतो आम्ही, फार गबाळ जमा केलंय असं असं करून. मला सांगा ना, ए आणि कोणासाठी करायचं? मागच्यांसाठी? काही करू नको तू. ए लिमिटेड जे बाप आहे ना, पोरांच्या पोरांचा विचार करता ना, ते बाप नाही पोरांचे शत्रू आहेत. काय ते त्यांच्या बौद्धिक क्षमतेला विकास देत नाही, त्यांच्या कार्यकर्तृत्वाला चालना देत नाही. जे बाप पोरांच्या पोरांचा विचार करतात ना, ते बाप आई बाप नाही, ते आई बाप त्या पोराचे शत्रू आहेत. दादा विठाला विठाला.